हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Indian mom home and much more या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज म्हटलं एक मिनी व्लॉग ट्राय करावा. म्हणजे हा आहे साधारण 6 वाजताचा संध्याकाळी. तर जिमला जायच्या अगोदर मी इथं आवरावरी करत होते. मी जेव्हा जिमला जाते ना त्यावेळेस काय करतात मुलं खाली खेळायला जातात आणि तेवढ्या वेळात मी जिम वगैरे करून येते. स्वतःचं पण थोडंसं ध्यान दिलं पाहिजे. मग थोड्याशा उशा वगैरे आवरल्या सोप्यावरच्या मुलं इकडं तिकडं टाकतात. आणि इथं नक्षनी बघा अर्धीच केळी खाल्ली होती, फ्रूट्स आणले होते. मी कधी थोडासा उशीर वगैरे झाला मला यायला वगैरे तर मग मुलं फ्रूट्स वगैरे स्वतः घेऊन खातात, म्हणून फ्रूट्स कंपल्सरी घरात म्हणजे ठेवतेच मी, म्हणजे इझी पडतं. आणि आम्ही पण जातो ना त्याच्यामुळं आता थोडंसं हेल्दीकडं लक्ष दिलं आहे आणि आमच्यामुळं मुलं पण शिकतील हेल्दी हेल्दी खायला, आत्तापासूनच सवय लागेल त्यांना. आणि ते लावतीये मी, बाहेरचं खूप कमी केलेलं आहे आणि जे काय असेल ते घरीच बनवते. म्हणजे असं नाही की बाहेरचं काही खात नाही, बाहेरचं खातो पण ते घरी बनवून खातो, म्हणजे सेम तसं. तर इथं मी फ्रूट्स म्हटलं ठेवून द्यावेत, पिशवीमध्ये अशीच होती ती. आणि मग नंतर आज मी गुलाबजामुन बनवले होते, आमच्यासाठी नाही पण मुलांसाठी, कारण गोड खायची आमच्या घरात सगळ्यांना ऑलमोस्ट सवयच आहे. आणि मी गुलाबजामुनचं प्रीमिक्सचं पॅकेट आणलं होतं आणि खूप दिवस झालं ते तसंच होतं. म्हटलं आज गुलाबजामुन करूयात. आता त्याचा काय व्हिडिओ मी शेअर केलेला नाही, तर तुम्हाला त्याची रेसिपी पाहिजे असेल तर मी अपलोड केलेली आहे अगोदर, ती तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता की प्रीमिक्सपासून गुलाबजामुन कसे बनवायचे. तर ते गुलाबजामुन. आणि इथं किचनमध्ये पण थोडासा पसारा होता, तर म्हटलं चला आवरून घेऊयात. तर या छोट्याशाच कढईमध्ये मी ते फ्राय केले होते, कारण थोडेसेच बनवले होते, बारकच पॅकेट घेऊन आले होते मी. आणि भांडी म्हटलं आल्यानंतर स्वच्छ करावी, दुपारची डाळ राहिली होती. आणि म्हणजे माझा मुलगा आहे ना नक्ष, त्यांनी आत्ताच वरण भात खाल्ला होता, तर म्हटलं चला काढून ठेवूयात. मग इथली थोडी आवरावरी केली. त्यानंतर मुलंही त्यांचं त्यांचं आवरत होती आणि खूप सारा पसारा पडतो. आपल्याला वाटतं की दिवसभर काय काम असतं, पण खूप सारं काम असतं. कितीही कामं केली तर म्हणजे सकाळी मुलांचा टिफिन, नंतर घरातली आवरावरी, परत दुपारचं जेवण, ते जेवण झालं की ती भांडी ही होईपर्यंत आणि अजून असं एक्स्ट्रा काही कामं केली म्हणजे जसं की गुलाबजामुन वगैरे किंवा दुसरं काही तर ट्राय केलं ना तर अजून पसारा होतो, अजून कामं होतात, म्हणून वेळच भेटत नाही आराम करण्यासाठी. आता मी एवढी दमलेली तरी पण जायचं आहे, कारण स्वतःला पण मेंटेन ठेवायचं आहे. घरात राहून राहून आपल्याला वाटतं की खूप कामं असतात, पण वजन वगैरे कमी होतं, पण काही कमी होत नाही, त्याच्यासाठी वेळ काढावा लागतो. आणि आता मी ते काढायला लागले थोडा थोडा. तर मी असे सुखे गुलाबजामुन बनवले होते, कारण म्हटलं की लय साखर नको म्हणून जास्त पाक नाही, फक्त असे. आणि त्याला वरतून मी साखर लावली होती. थोड्या वेळ जरा जास्तच म्हणजे काय म्हणतो आपण त्याला पाकामध्ये राहिले. आणि यावेळेस काय केलं मी जरा चिंगूसपणा केला, म्हणजे आपण एकदम पाक असा गुलाबजामुनचा बनवतो ना, मी थोडासा पातळ बनवला, त्याच्यामुळे ते गुलाबजामुन आहेत ना असे जरा खूपच जास्त असं सॉगी झाले, मऊ पडले ते खूप. म्हणजे पाकात टाकल्यावरती कसे गोल राहतात, पण ते ना असे मऊ पडले. म्हटलं ठीक आहे चला, तेवढीच थोडीफार साखर अजून कमी जाईल म्हणून मी तो प्रकार केला होता.
एनिवेज आता इथं म्हटलं चला झाकाझाकी करूयात आणि खूप उशीर झालता. आज गॅसचं सिलेंडर दुपारीच आलं होतं, तर ते पण आणून ठेवलं नव्हतं मी, तेही आणून ठेवलं. आणि हां, कपडे लावायचे विसरले होते, कसं काय माहीत नाही कसं झालं. मग म्हटलं आता जाताना कपडे पण लावून जाते, म्हणजे कसं आल्यानंतर बरं पडेल. आज खूप साऱ्या गोष्टी होतात आणि माझ्याकडे हाऊस हेल्पर वगैरे काही नाही, सगळं मीच करते आणि सगळ्या गोष्टी करायला खूप वेळ लागतो. आता बघा मी इथं आवरावरी करत होते, तोपर्यंत इथं माझ्या मुलांनी आणि मुलीनी हे कलिंगड कापून खाल्लं आणि म्हटलं चला याला पण आता असं मी 2 डस्टबिन केलेले आहेत. आमच्या इकडं कचऱ्याला ना दोनच, म्हणजे आता आमच्या इकडंच नाही सगळीकडंच आहे ऑलमोस्ट तसं. तर ह्यात मी ओला कचरा अशा प्रकारे पिशवी लावते एक, आणि मग ओला कचरा त्याच्यात, आणि दुसरी आहे ना ती सुक्यासाठी ठेवलेली, म्हणजे कसं इझी पडतं दररोज. खूप भांडी पण पडली होती. आणि हे जे दिसते ना बॉटल, तर ती शेजवान सॉसची बॉटल आहे. माझं काय झालं, जी तेलाची किटली आहे ना, तर तिला असं छोटंसं बीळ पडलंय, म्हणून मला हे करावं लागतंय असं. नाहीतर तुम्ही परत कमेंटमध्ये सांगाल त्या बॉटलमध्ये काय भरलं आणि कसं, म्हणून सांगतीये. आणि हे बघा खालून त्याला वाटलं की मी व्हिडिओमध्ये येतोय का, म्हणून तो असा मागून खालून हळूच गेला निघून. त्याचं आधीमध्ये असं चालूच असतं आणि सारखा येऊन विचारतो तुझा व्हिडिओ चालू आहे का, तुझा व्हिडिओ चालू आहे का. आणि येतो तर खरं, आणि त्या कॅमेरासमोर पण येत नाही, नुसता मागणंच फक्त म्हणतो की तुझं चालू आहे का. आणि हळूच खालनं किंवा पाया खालनं जातो, मग कधी कधी लागतं पण. मुलं अशी करतात कधी कधी, म्हणजे काहीतरी बनवायला किंवा काहीतरी ट्राय करायचा प्रयत्न केला ना तर मुलं अशीच करतात. माझा तर खूप करतो. एकतर मी शक्यतो असे मिनी ब्लॉग वगैरे बनवत नाही, काहीतरी ट्राय करायचा प्रयत्न करते आणि त्यातनं मग ते सुरू केलं ना कॅमेरा वगैरे तर मुलांचं हे असं असतं. आता इथं मी कपडे लावली होती, आता ते काय दाखवलं नाही तुम्हाला. आणि मशीन लावून म्हटलं चला जिमला जाऊयात. आल्यानंतर परत स्वयंपाक वगैरे पण करायचा असतो, पण आज जास्त नाही आहे स्वयंपाक. आल्यानंतर भांडी वगैरेच आहेत, फक्त मी असा विचार करते की पास्ता वगैरे बनवणार आहे आज. तर मशीन लावली आणि जिमला. त्याच्या अगोदर बेडरूममध्ये आले, थोडंसं म्हटलं की बघूयात आरशात स्वतःला. तर आल्यानंतर बघितलं तर इथं बेड परत असा पडलेला होता. आणि हां, बाहेरून कुठूनही आलं ना तर घर असं क्लीन व्यवस्थित दिसलं ना मग काही वाटत नाही. आणि जर असं पसारा असतो ना मग तर असं वाटतं थोडंसं जरी काम असलं ना तर असं वाटतं की मोठा डोंगर आहे डोक्यावरती. म्हणून मी शक्यतो कधीही बाहेर जाताना सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून जाते, म्हणजे पडदा पण असतो ना तो व्यवस्थित करून जाते, म्हणजे आल्यानंतर मला अजिबात काही वाटत नाही. मग तसंच मी इथं प्रयत्न केले बघा, बेड पण क्लीन झाला आहे आणि आता जाऊ शकते. आणि माझा मुलगा पण घाई लावली होती, चल ना मम्मी, चल ना मम्मी, कारण हे फुटबॉल व्हॉलीबॉल जे काय असेल ते म्हणजे खेळ घेऊन जातात आणि खेळतात. नशीब तेवढा तरी वेळ भेटतो. मुलांना पाठवलं आणि आता मी चालले.
तर घरी आल्यानंतर बघितलं तर मुलं अगोदरच आली होती आणि मला हसायला याच्यासाठी येत होतं की मी अगोदर आतमध्ये आले, मोबाईल ठेवला आणि ते शूट केलं. असं मी शूट कधी करत नाही, कारण मी रेसिपीज टाकते ना, त्यामुळे तशी स्वतःला असं प्रेझेंट करायची सवय नाही आहे, म्हणून मला हसायला आलं. बरं असो, आता हे होणारच थोड्या दिवस. मला आल्यानंतर छान अशी आंघोळ केली आणि इथं पास्ता बनवते. आता याची रेसिपी खूप जण विचारतील, तर त्यासाठी अगोदरच सांगते, माझा अजून एक यूट्यूब चॅनल आहे इंडियन मॉम इन पुणे म्हणून, तर तिथं मी याची रेसिपी टाकलेली आहे. हा पास्ता एकदम टेस्टी बनतो आणि झटकीपट, म्हणजे मॅगीला जेवढा वेळ लागत नाही, म्हणजे वेळ लागतो मॅगी बनायला, तेवढ्या वेळात ही रेसिपी बनते आणि एकदम हेल्दी, टेस्टी आणि एकदम क्विक असा पास्ता तयार होतो. तर आज फक्त पास्ता बनवायचं होतं, कारण दुपारचं जेवण पण शिल्लक राहिलं होतं आणि जास्त कोणाला भूक नव्हती. मुलांना तर पास्ता आवडतो म्हणून त्यांच्यासाठी बनवला होता. तर नक्की तुम्ही पण हा पास्ता ट्राय करा एकदा आणि मग मला कमेंट करून सांगा. तर मी हा छोटासा प्रयत्न केला आहे, म्हणजे व्लॉगिंगमध्ये थोडीफार व्लॉग पण करावेत असं मला वाटलं म्हणून टाकतीये. जर आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.